नमस्कार, भाग्यश्री रेसिपीजमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आता तुम्ही इथे बघू शकता मी 2 ब्रेड घेतलेले आहेत आणि ब्रेडपासून आपण सँडविच वगैरे बनवणार नाही, तर आपण या ब्रेडचे ब्रेड मसाला ही रेसिपी बघणार आहोत. तर चला आपण ब्रेड मसाला बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी ब्रेड कट करून घेते. ब्रेडचे या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. या पद्धतीने आपण ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आणखी देखील ब्रेड आहेत, त्याचे देखील मी याच पद्धतीने, तर इथे तुम्ही बघू शकता ब्रेडचे असे एकसारखे मी तुकडे करून घेतलेले आहेत. ब्रेडचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तुकडे केलेले ब्रेड आहेत एका कढईमध्ये घालून घ्यायचे आणि छान असे भाजून घेणार आहोत. थोडेसे कलर, त्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी हलक्या हाताने या पद्धतीने आपण ब्रेड छान भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता ब्रेड आपले छान भाजून झालेले आहेत. याचा कलर देखील चेंज झालेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे तळून देखील घेऊ शकता, पण तळल्यामुळे जास्तच तेलकट होतं ते, तर तळण्याऐवजी मी ते भाजून घेतलेले आहे. आणि आता हे बाजूला ठेवूया. कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये आता तेल घालून घेऊया. 2 छोट्या पळ्या मी यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे घालून घेते साधारण अर्धा चमचा आणि कढीपत्त्याची पानं आहेत ते देखील घालते. हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत, 2 मिरच्या आहेत छोट्या, त्याचे तुकडे करून मी यामध्ये घातलेले आहेत. हे थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं. त्यानंतर कांदा आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा मी यामध्ये बारीक चिरून घातलेला आहे. तर कांदा पण छान भाजून घेऊया तेलामध्ये. कांदा भाजत असतानाच यामध्ये आता मी आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते देखील घालून घेते. 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मी यामध्ये ठेचून घातलेला आहे. कांदा इथे भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कांदा भाजल्यानंतर मी यामध्ये एक टोमॅटो आहे छोटा, तो देखील असा बारीक चिरून घेतलेला आहे, मी घालून घेते यामध्ये. टोमॅटो देखील आपण तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. टोमॅटो थोडंसं मऊ होईपर्यंत आपण हे परतवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घालून घेते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडीशी हळद घालते आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाले देखील आपण तेलामध्ये भाजून घेऊया थोडेसे.
मी यामध्ये तीळ देखील घातलेले आहेत. थंडीचा सीझन चालू आहे आणि तिळामुळे याची टेस्ट देखील वाढेल, यासाठी मी यामध्ये तीळ घातलेले आहेत. तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहेत, आवडत नसेल तर तुम्ही नाही घातले तरी चालतात. आणि आता मी यामध्ये टोमॅटो केचप घालून घेते. साधारण 1-2 चमचे होतील एवढा मी टोमॅटो केचप यामध्ये घातलेला आहे. थोडंसं मिक्स करून घेते आणि अगदी थोडंसं मीठ यामध्ये मी घालणार आहे. यामध्ये आता भाजून घेतलेले ब्रेडचे तुकडे घालून घेते आणि सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि हे आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि दिसताना जितका टेस्टी दिसतं तितकंच खायला देखील टेस्टी लागतं. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट देखील, त्याचबरोबर बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्यातून नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपल्या रेसिपीज पाहता येतील. तर वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.